आजचा व्हिडिओ जो आहे ना, तर तो अभ्यासा रिलेटेड असल्यासोबतच तर कोचिंग क्षेत्रात जी विविध जाहिरातबाजी केली जाते, तर त्याच्यावर आळा घालण्यासाठी किंवा मग खोट्या किंवा चुकीच्या जाहिरातीला प्रतिबंध घालण्यासाठी केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाकडनं मार्गदर्शक तत्व जारी करण्यात आलेले आहेत. तर त्याच्या संदर्भातलं तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं जे अपडेट आहे, तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. जे कोचिंग क्लासेसद्वारे विविध माहिती पुरवली जाते, जाहिरातबाजी केली जाते, चुकीची माहिती दि जर तुम्ही स्प्रेड केली, दिशाभूल करणारी माहिती स्प्रेड केली किंवा मग सांगितली किंवा फसव्या जाहिरातीवर जर तुम्ही <clears throat> माहिती देण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला कशा प्रकारे दंड आकारला जाऊ शकतो आणि त्याच्या संदर्भातले जे मार्गदर्शक तत्वे आहेत ते कशा प्रकारचे आहेत, त्याचा व्हिडिओ असणार आहे. तर कोचिंग क्षेत्रात दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना प्रतिबंध घालण्यासाठी केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण यांच्याकडून मार्गदर्शक तत्वे जारी करण्यात आलेले आहेत. तर मार्गदर्शक तत्वे कोचिंग सेंटरांना वस्तू किंवा सेवेच्या विक्रीचा प्रचार करणारी खोटी किंवा दिशाभूल करणारे दावे, जाहिराती तसेच फसव्या अयोग्य पद्धतीचा अवलंब करण्यापासून प्रतिबंध करतात. तर सी सी पी एची पंचेचाळीस कोचिंग सेंटर्स विरोधात कार्यवाही. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीसाठी अठरा कोचिंग केंद्रांना ठोठावला चोपन्न लाख साठ हजार रुपयांचा दंड. तर नवी दिल्ली, तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं हे आलेलं. ग्राहकांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी आणि कोचिंग, खाजगी शिकवणी संस्था, केंद्र क्षेत्रात पारदर्शकता राखण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण सी सी पी एनी कोचिंग क्षेत्रातील दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सर्वसमावेशक मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. तर कोचिंग क्षेत्रात दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना आळा घालण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे दोन हजार चोवीसचा उद्देश सामान्यतः कोचिंग सेंटर्सद्वारे वापरल्या जाणाऱ्या फसव्या मार्केटिंग पद्धतीपासून विद्यार्थी आणि जनतेचे संरक्षण करणे हा आणि सी सी पी एच्या मुख्य आयुक्त आणि ग्राहक व्यवहार विभागाच्या सचिव निधी खरे यांनी आज दि नवी दिल्ली येथे या विषयावर माध्यमांशी संवाद साधताना सांगितलेले आहे. तर कोचिंग क्षेत्रातील दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना प्रतिबंध करण्यासाठी मार्गदर्शक तत्वांसाठी सी सी पी एचे तत्कालीन मुख्य आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. त्यात केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण, कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, शिक्षण मंत्रालय, लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी, विशेष निमंत्रित म्हणून राष्ट्रीय विधी विद्यापीठ, दिल्ली, कायदा आणि उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधींचा समावेश होता. तर कोचिंग क्षेत्रातील दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना प्रतिबंध घालण्यासाठी सी सी पी एनी मार्गदर्शक तत्त्वे जारी करावीत यावर समिती सदस्यांमध्ये एकमत होते. समितीने पूर्ण विचारविनिमय केल्यानंतर आपल्या सूचना सादर केल्या.
समितीच्या सूचनेच्या आधारे सी सी पी एने सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक टिप्पण्यांसाठी मसुदा मार्गदर्शक तत्त्वे मांडली. त्यावर अठ्ठावीस विविध हितधारकांकडून सार्वजनिक सूचना प्राप्त झाल्या आहेत. तर त्याच्या संदर्भातल्या ज्या सूचना आहेत त्या कशा प्रकारच्या आहेत ते पण याच्यामध्ये देण्यात आलेल्या मार्गदर्शक तत्वामधल्या ज्या सूचना आहेत त्या आता आपण पाहणार आहोत. तर पहिले जे आहे तर ते आहे कोचिंगमध्ये शैक्षणिक मदत, शिक्षण, मार्गदर्शक सूचना, अभ्यास कार्यक्रम किंवा शिकवणी किंवा तत्सम स्वरूपाचे इतर कोणतेही काम समाविष्ट आहे. मात्र समुपदेशन, क्रीडा, नृत्य, नाट्य आणि इतर सर्जनशील उपक्रम समाविष्ट नाहीत. कोचिंग सेंटर म्हणजे पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी स्थापन केलेले, चालवलेले किंवा कोणत्याही व्यक्तीद्वारे प्रशासित केंद्र आहे. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना प्रतिबंध करण्यासाठी मार्गदर्शक तत्व आणि दिशाभूल करणाऱ्या जाहिराती दोन हजार बावीसच्या अनुमोदनाच्या कलम दोन एफ अंतर्गत प्रदान केल्याप्रमाणे समर्थकचा अर्थ असेल. खोटी दिशाभूल करणारे दावे, यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या श्रेयांकाविषयी अतिशयोक्तीपूर्ण माहिती आणि कोचिंग संस्थांकडून अनेकदा विद्यार्थ्यांवर लादल्या जाणाऱ्या अयोग्य कराराबाबत वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर ही मार्गदर्शक तत्त्वे तयार केली आहेत. विद्यार्थ्यांची दिशाभूल करणे, महत्त्वाची माहिती लपवून त्यांच्या निर्णयावर प्रभाव टाकणे, खोटी हमी देणे आदी प्रकार घडल्याचे आढळून आले आहेत. कोचिंगमध्ये सहभागी प्रत्येक व्यक्तीला म्हणजे केवळ कोचिंग सेंटर्स नव्हे तर जाहिरातीद्वारे त्यांच्या सेवांचा प्रचार करणाऱ्या कोणत्याही समर्थक किंवा प्रसिद्ध व्यक्तींनाही ही मार्गदर्शक तत्त्वे लागू असतील. समर्थनकर्ते जे त्यांचे नाव किंवा प्रतिष्ठा कोचिंग सेंटर्सना देतात ते आता त्यांनी समर्थन केलेले दावे अचूक आणि सत्य आहेत याची खातरजमा करण्यासाठी जबाबदार असतील. कोचिंग संस्थांची प्रसिद्धी करणाऱ्या समर्थकांनी ते करत असलेल्या दाव्यांची पडताळणी करणे आवश्यक आहे. जर त्यांनी यशाचे खोटे दावे किंवा दिशाभूल करणाऱ्या हमीचे समर्थन केले त्यांनाही कोचिंग केंद्रासोबतच जबाबदार धरले जाईल. मार्गदर्शक तत्वांचे काही ठळक वैशिष्ट्ये जे आहेत ते अशा प्रकारचे आहेत. तर जाहिरातीचे नियम म्हणजे मार्गदर्शक तत्वांचे कोचिंग संस्थांना संबंधित खोटे दावे करण्यास स स्पष्टपणे प्रतिबंध करणे, उपलब्ध अभ्यासक्रम, त्याचा कालावधी, प्राध्यापक पात्रता, शुल्क आणि परतावा धोरणे, निवड दर, यशोगाथा, परीक्षा क्रमवारी आणि नोकरीच्या सुरक्षिततेची आश्वासने, खात्रीपूर्वक प्रवेश, परीक्षेतील उच्च गुण, खात्रीशीर निवड किंवा पदोन्नती, प्रामाणिक प्रतिनिधित्व, त्यांच्या सेवांच्या गुणवत्तेबद्दल किंवा मानांकाबद्दल दिशाभूल करणारे प्रतिनिधित्व याला कठोर प्रतिबंध आहे. कोचिंग संस्थांनी त्यांच्या पायाभूत सुविधा, संसाधने आणि सुविधा अचूकपणे मांडलेल्या असाव्यात.
विद्यार्थ्यांच्या यशोगाथा. एका उल्लेखनीय घडामोडीद्वारे या मार्गदर्शक तत्त्वांद्वारे कोचिंग सेंटर्सना त्यांच्या जाहिरातीतील विद्यार्थ्यांच्या लेखी परवानगीशिवाय त्यांची नावे, छायाचित्रे, प्रशस्तीपत्रके यांचा वापर करण्यावर निर्बंध घालण्यात आला आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थ्याला यश मिळाल्यानंतरच अशी लेखी परवानगी मिळवता येईल. अनेकदा विद्यार्थ्यांना सुरुवातीलाच अशा प्रकारच्या करारावर स्वाक्षरी करण्याचा आग्रह केला जातो आणि त्यामुळे संस्थेत प्रवेश घेताना विद्यार्थ्याला ज्या दबावाचा सामना करावा लागतो ते कमी करण्याच्या उद्देशाने ही तरतूद करण्यात आली आहे. पारदर्शकता आणि प्रकटीकरण. कोचिंग सेंटर्सना त्यांच्या जाहिरातीमध्ये विद्यार्थ्यांच्या छायाचित्राशेजारी त्यांचे नाव किंवा तिचे नाव, श्रेणी आणि अभ्यासक्रमाचे तपशील लिहिणे आवश्यक करण्यात आले आहे. विद्यार्थ्याने त्या अभ्यासक्रमासाठी शुल्क भरले होते अथवा नाही हे देखील स्पष्टपणे नमूद करावे लागेल. त्यासोबतच जर एखादे अस्वीकरण लिहायचे असेल तर ते इतर महत्त्वाची माहिती लिहिलेल्या अक्षराच्या आकारातच लिहावे लागेल, जेणेकरून बारीक अक्षरातील मजकुरामुळे ग्राहकाची फसवणूक होणार नाही. खोटी तातडी दर्शवता येणार नाही. विद्यार्थ्यांना तातडीने निर्णय घेण्यासाठी दबाव तंत्र म्हणून कोचिंग व्यवसायात कार्यरत असलेल्या कोणत्याही व्यक्तीकडून सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या प्रवेशासाठी मर्यादित जागा शिल्लक असणे अथवा मोठ्या प्रमाणात प्रवेशासाठी अर्ज आलेले असणे यासारखी कोणत्याही प्रकारची खोटी तातडी अथवा चणचण निर्माण करण्यासारख्या युक्त्यांना या मार्गदर्शक सूचनांमुळे लगाम घालण्याचे मार्गदर्शक तत्त्वांचे लक्ष्य आहे. राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनशी एकत्रीकरण. प्रत्येक कोचिंग सेंटरला प्र राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनशी भागीदारी करावी लागेल, जेणेकरून दिशाभूल करणाऱ्या जाहिराती आणि चुकीच्या व्यवसाय पद्धतीबाबतच्या चिंता अथवा तक्रारी दाखल करणे विद्यार्थ्याला सुलभ होईल. त्यानंतर जे आहे योग्य पद्धतीने करार. बहुतेक कोचिंग सेंटर्सद्वारे विद्यार्थ्यांना करून देण्यात येत असलेल्या अयोग्य पद्धतीच्या कराराची समस्या देखील या मार्गदर्शक तत्वाद्वारे सोडवण्यात आली आहे. विद्यार्थ्यांची निवड पश्चात समिती घेतल्याशिवाय या कोचिंग संस्थांना यशस्वी उमेदवाराची छायाचित्रे, नावे किंवा प्रमाणपत्रे यांचा वापर करण्याची परवानगी नाही. कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश घेताना अनेक विद्यार्थ्यांना या ताणाचा ताणाला तोंड द्यावे लागते. तो ताण दूर करण्याच्या हेतूने ही तरतूद करण्यात आली आहे. सक्त वसुली आणि दंड. उपरोल्लेखित मार्गदर्शक तत्त्वांचे पालन न झाल्यास ते ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणतीसचे उल्लंघन मानण्यात येईल. अशा वेळी केंद्रीय प्राधिकरणाला दोषींविरुद्ध दंड जबाबदारीची सुनिश्चितता तसेच अशा चुकीच्या पद्धतीच्या पुनरावृत्तीला प्रतिबंध यासह कठोर कारवाईचे अधिकार बहाल करण्यात आलेले आहेत. तर कोचिंग सेंटर्सकडून केल्या जाणाऱ्या फसव्या जाहिरातीविरुद्ध सी सी पी एने स्वतःहून कार्यवाही केली आहे. त्या संदर्भात सी सी पी एतर्फे विविध कोचिंग सेंटर्सना पंचेचाळीस नोटिसा जारी करण्यात आल्या आहेत. तसेच अठरा कोचिंग सेंटर्सना सी सी पी एने चोपन्न लाख साठ हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे आणि त्यांना फसव्या जाहिराती बंद करण्याचे निर्देश दिले आहेत. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. यू पी एस सी नागरी सेवा परीक्षा, I I T तसेच इतर प्रवेश परीक्षांसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थी तसेच इच्छुक यांना न्याय मिळावा म्हणून केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाने राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन एन सी एच च्या माध्यमातून खटला पूर्ण टप्प्यात यशस्वीपणे हस्तक्षेप केला आहे. वर्ष दोन हजार एकवीस बावीसमध्ये या हेल्पलाईनद्वारे एकूण चार हजार आठशे पंधरा तक्रारी दाखल करण्यात आल्या, तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये पाच हजार तीनशे एक्कावन्न आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तब्बल सोळा हजार दोनशे शहात्तर तक्रारी दाखल झाल्या. तक्रारीच्या संख्येत झालेल्या या वाढीतून ग्राहक आयोगाची दो दारे ठोठावण्याचा पर्याय स्वीकारण्याआधीची परिणामकारक तक्रार निवारण यंत्रणा म्हणून विद्यार्थ्यांचा वाढता आत्मविश्वास आणि एन सी एचवरील विश्वास दिसून येतो. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये सहा हजार नऊशे ऐंशी विद्यार्थ्यांनी खटला पूर्ण टप्प्यात त्यांच्या तक्रारीच्या जलद निवारणासाठी एन सी एचद्वारे मदत मागितली आहे. तर देशातील विविध कोचिंग सेंटर्सतर्फे अवलंबण्यात येणाऱ्या चुकीच्या पद्धती, विशेषतः विद्यार्थ्यांना इच्छुक उमेदवारांना नावनोंदणी शुल्काचा परतावा न दिलेल्या संदर्भात राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनच्या माध्यमातून नोंदवण्यात आलेल्या अनेक तक्रारीबाबत कारवाई करत एन सी एच युद्धपातळीवर या तक्रारीचे निवारण करून एक सप्टेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत प्रभावित विद्यार्थ्यांना एकंदर एक पॉईंट पंधरा कोटी विद्या रुपयांचा परतावा दिला जाण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली. परताव्याच्या संदर्भातील तक्रारीवर तातडीने कार्यवाही करण्याचा करण्यात आली असून देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून एन सी एच च्या माध्यमातून तक्रारी दाखल करण्याच्या तक्रारदार विद्यार्थ्यांना विभागाच्या हस्तक्षेपानंतर खटला पूर्ण टप्प्यात तत्परतेने परतावे देण्यात आले आहेत. तर केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाच्या खालील संकेतस्थळावर उपरोल्लेखित मार्गदर्शक सूचना उपलब्ध आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर आता यानंतर कोचिंग सेंटर्सना जे मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आलेले आहे, तर त्यांचं प पुरेपूर पालन करून त्यांना खोटी माहिती, जाहिरातबाजी करता येणार नाही. विद्यार्थ्यांची फसवणूक होणाऱ्या कुठल्याही जाहिराती त्यांना करता येणार नाहीत. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे केंद्रीय ग्राहक संरक्षण विभागाचं आलेलं संपूर्ण मार्गदर्शक सूचना तत्वांचं पत्रक होतं. तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. सर्व विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, तर त्याच्या संदर्भातले जे कायदा आहे कुठला कुठलं ने केंद्र आहे किंवा मग कुठल्या विभागाद्वारे हे राबवलं गेलेलं आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर हे होतं कोचिंग सेंटर्सद्वारे राबवल्या गे जाणाऱ्या ज्या सुवि सोयीसुविधा संदर्भातल्या ज्या खोट्या माहिती, जाहिरातबाजी केली जाते, तर त्यांच्यासाठी आलेलं सूचनापत्र होतं. धन्यवाद.